नमस्कार, मी डॉक्टर गणेश गोळेकर. आज आपण खरे कुणबी खोटे कुणबी या विषयावर भाष्य करणार आहोत. काही बांडगुळं या ठिकाणी म्हणत आहेत की खोटे कुणबी, खोटे कुणबी. आता मुळात कुणबी म्हणजे काय? जे शेती करतात ते. संत तुकारामाच्या अभंगामध्ये बरे झाले देवा कुणबी केलो, नाहीतरी दंभेची मेलो असतो, म्हणजे कुणबी केल्यामुळं मला अहंकार झाला नाही असं म्हटलेलं आहे. तर कुणबी हा कुणबी करणारा तरी आपण त्यालाही बाजूला ठेवू. ज्यांची ओबीसीची यादी 13 ऑक्टोबर 1967ला झाली. 13 ऑक्टोबर 1967ला ओबीसी प्रवर्गाची 180 जातीची यादी जाहीर झाली. त्यात अनुक्रमांक 83वर कुणबी ही जात आहे. 2004ला मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील असताना, यांचं सरकार असताना त्या ठिकाणी हैदराबाद गॅझेटवर आधारित एक दुरुस्ती करण्यात आली. ज्यांच्या नोंदी मराठा कुणबी आणि कुणबी मराठा आहेत त्यांनाही आरक्षण या ठिकाणी देण्यात आलं. आता या नोंदी कुठं आहेत? या नोंदी शासनाच्या दप्तरात आहेत. त्या महसूल विभागात आहेत, त्या त्या ठिकाणी शैक्षणिक विभागात आहेत, त्या पोलीस विभागात आहेत, त्या आणखी कुठल्या विभागात, वेगवेगळ्या विभागामध्ये या ठिकाणी या नोंदी सापडलेल्या आहेत. आणि या नोंदी कधीच्या आहेत? या नोंदी आजच्या आहेत का? नाही. या नोंदी या 80 वर्ष जुन्या, 100 वर्ष जुन्या, 150 वर्ष जुन्या, 200 वर्ष जुन्या आहेत. म्हणजे या ज्या नोंदी सापडलेल्या आहेत, जुनं ग्रामपंचायतचं रेकॉर्ड असेल त्यात नोंदी सापडलेल्या आहेत, तर या आजच्या नाहीत. या नोंदी कुणीही घरून तिथं नेलेल्या नाहीत, तर त्या शासनाच्या दप्तरात दडलेल्या होत्या. जरांगे पाटलाच्या आंदोलनाच्या रेट्यामुळं त्याला बळ मिळालं आणि सरकारनं 7 सप्टेंबर 2024 रोजी न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीची स्थापना केली. आणि न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती ही कुणबी नोंदी शोधण्याचं काम करते. तिला आरक्षण देण्याचे अधिकार नाहीत. ज्यांच्या नोंदी आहेत फक्त त्याच नोंदी या ठिकाणी शोधल्या जातात. परत लक्षात घ्या, ज्यांच्या नोंदी ज्या 100 वर्षापूर्वीच्या आहेत, 150 वर्षापूर्वीच्या आहेत, 200 वर्षापूर्वीच्या आहेत, त्या शासनाच्या दप्तरात आहेत, त्या ग्रामपंचायतीमध्ये आहेत, त्या तहसीलमध्ये आहेत, त्या रजिस्ट्री विभागामध्ये आहेत, त्या त्या ठिकाणी जेल प्रशासनाकडे आहेत. अशा वेगवेगळ्या स्वरूपाच्या नोंदी ह्या कुणबी म्हणून नोंदी त्या ठिकाणी आहेत. त्या नोंदी शोधण्याचं काम न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीनं केलेलं आहे. आणि या लोकांना नोंदी असल्यामुळं ओबीसीचं आरक्षण मिळतं. यात काही नाकारण्यासारखं आहे का? यात काही खोटं नाटं आहे का? बरं, या शोधलेल्या नोंदी स्कॅनिंग करून वेबसाईटवर टाकण्याचं काम शासनानं सुरू केलेलं आहे. अनेक जिल्ह्याच्या वेबसाईटवर या नोंदी आहेत आणि शासन आणखी त्यावर काम करत आहे. मात्र काही चुकीचे लोक मराठा समाजाविरुद्ध द्वेष पसरवण्यासाठी खोटे कुणबी, खोटे कुणबी, खोटे कुणबी अशा आवया उठवत आहेत, असा आभास निर्माण करत आहेत. तर खरे कुणबी, खोटे कुणबी हा कुठलाही प्रकार नाही, तर कुणबी हा एकच आहे. तर ज्याची नोंद आरक्षणासाठी बोलतो आपण, ज्याची नोंद ही 13 ऑक्टोबर 1967 पूर्वी शासन दप्तरात कुणबी म्हणून आहे तो कुणबी आहे, ते कुणीही नाकारू शकत नाही. ज्याला नाकारायचे तो कोर्टात जाऊ शकतो, कोर्ट सुद्धा त्याला रोखू शकत नाही, कारण ती जुनी नोंद आहे. या ठिकाणी माधुरी पाटील विरुद्ध अप्पर आयुक्त आदिवासी विभाग ठाणे या प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट सांगितलेलं आहे, जेवढे जुने रेकॉर्ड असतील तेवढे ते सबळ आहेत, म्हणजे जुने पुरावे सबळ मानलेले आहेत. मग इथं दुसऱ्या बाजूला असं निर्माण केलंय की आता खोटे कुणबी तयार केले. खोटे कुणबी दाखले जर एखाद्यानं अपवादानं तयार केले असते त्याला जेलमध्ये पाठवा, कुणीही खोट्याचं समर्थन करणार नाही. परंतु जे खरं आहे ते तुम्ही मान्य करायला तयार नाही, म्हणजे ही किती गंभीर गोष्ट आहे. अहो काहीतरी खरं मान्य करायचं शिका. आणि दुसऱ्या बाजूला असं सांगितलं जातं की आता मायक्रो ओबीसीचं आरक्षण संपलेलं आहे. मायक्रो ओबीसीचं आरक्षण त्यांना मिळूच दिलं नाही. काही ठराविक जाती ज्या आहेत या 8-10 जातीनं अख्खं ओबीसीचं आरक्षण बळावलेलं आहे, बळकावलेलं आहे. त्यामुळे त्या मायक्रो ओबीसीच्या वाट्याला काहीच आलेलं नाही. आणि त्यासाठीच या ठिकाणी उपवर्गीकरणाची मागणी केली जाते. वेगवेगळं करा त्यांना, जे प्रगत आहेत त्यांना बाहेर काढा किंवा त्यांना कमी टक्के द्या आणि जे ज्यांना लाभच मिळाला नाही त्यांना जास्तीचं आरक्षण द्या. आता रोहिणी आयोगाचा अहवाल केंद्र सरकारकडे पेंडिंग आहे आणि त्यात असं म्हटलेलं आहे की ओबीसीच्या देशभरातील 5000 जातीपैकी 1000 जातींना आरक्षणाचं अमाहीत नाही, ते ना शिक्षणात आहेत ना नोकऱ्यात आहेत. म्हणजे पहा 20% लोकांना तर काहीच माहीत नाही असं केंद्र सरकारचं म्हणणं आहे. म्हणजे किती कमालीची गोष्ट आहे. आणि दुसऱ्या बाजूला इथं सांगितलं जातं की आता ही कुणबी दाखले काढून या ठिकाणी पंचायत समितीचं आरक्षण, जिल्हा परिषदेचं आरक्षण, महानगरपालिकेचं आरक्षण, नगरपालिकेचं आरक्षण खाल्ल्या जाईल. अहो जे लोक जे धडधडीत राज्यघटनेनुसार या ठिकाणी पात्र आहेत त्यांना तुम्ही अपात्र कसं काय म्हणू शकता? कुठल्या तोंडानं म्हणू शकता तुम्ही? आणि आता काहींचं म्हणणं आहे <clears throat> आता निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे, सर्वोच्च न्यायालयाने त्याला हिरवा कंदील दिलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे आता आपल्याला खोट्या कुणबी विरुद्ध लढायचं आहे. कोण खोटे? अहो खोट्या कुणबी विरुद्ध लढायला तुम्हाला रस्त्यावरची लढाई लढायची गरज नाही. तुम्ही न्यायालयात जाऊ शकता, एखाद्यानं चुकीचं केलं असेल तर त्याच्यावर FIR दाखल करू शकता किंवा दाद मागू शकता. परंतु तुम्ही नाही त्या गोष्टीचा आवई का आणता?
शासनानं सुद्धा या गोष्टीला पायबंद घातला पाहिजे. जे लोक चुकीचा अपभ्रंश पसरवतात त्यांना या ठिकाणी वेळीच रोखलं पाहिजे. आणि जे या ठिकाणी ज्यांच्या नोंदी सापडलेल्या आहेत, ज्यांना ओबीसीचे दाखले मिळालेले आहेत, त्यांची व्हॅलिडिटी होत आहे, ते सगळे आरक्षणाला पात्र आहेत. ते शैक्षणिक आरक्षणाला पात्र आहेत, ते नोकरीतल्या आरक्षणाला पात्र आहे. इतकंच नाही तर संवैधानिकदृष्ट्या ते राजकीय आरक्षणाला पात्र आहेत, त्यांना कोण रोखणार आहे? आणि या अगोदरही पदं मिळवलेलं आहे. म्हणून आता हा खोटा अपप्रचार थांबला पाहिजे किंवा या खोट्या अपप्रचाराला बळी पडू नये, उलट त्याविरुद्ध जागरूकता निर्माण करणं गरजेचं आहे, कारण यामुळे ते निर्माण निर्माण होणार नाही. आता जो निवडून यायचा तो येईल, ज्याला उभा राहायचं तो राहील. आणि शासन तिथं असं विनाकारण करत नाही, शासन तिथं पुरावे पाहत आहे, शासन तिथं सगळ्या नोंदी शोधत आहे. म्हणजे शासन तिथं खरा कुणबी कोण आहे हे पाहत आहे. म्हणजे कोणा खरा आणि खोटा असं म्हणायचं काहीच कारण नाही. विनाकारण काही बडवल्या जात आहे, बडवून घेतल्या जात आहे, कुंतून वाजवल्या जात आहे, असा कुठलाही प्रकार नाही. कुणबी हा खराच आहे आणि खोटा जर एखाद्यानं कागदपत्र काढले असतील तर त्याला आहे ना पर्याय आहेत ना त्याला, पण विनाकारण समाजाचं वातावरण असं म्हणून का दूषित करता, हाच सगळ्यात मोठा प्रश्न आहे. मग या जातीविरुद्ध ही जात, त्या ह्या जातीविरुद्ध ती जात कशासाठी? हा अट्टहास कशासाठी? म्हणजे तुम्ही खऱ्याला खरं मानत नाही, तुम्ही कायद्यालाही खरं मानत नाही, कोर्टानं या बाबतीतला निकाल दिला त्यालाही तुम्ही मानत नाही, सरकारने एखादा निर्णय घेतला त्यालाही तुम्ही जुमानत नाही, राज्य मागासवर्गीय आयोगामध्ये काही लोक मराठा समाजाचे आले त्याला तुम्ही मराठा आयोग मानता. हे असं चालणार नाही. इथून पुढं मराठा समाजातील किंवा इतर समाजातील सक्रिय लोकांनी यावर प्रकाश टाकला पाहिजे, यावर व्यक्त झालं पाहिजे आणि ज्या खोट्या आवया उठवल्या जात आहेत या थांबल्या पाहिजेत. समाजामध्ये तेढ निर्माण होता कामा नये, यांचे मनसुबे असफल झाले पाहिजेत.